नृसिंहवाडी ग्रामदैवत मरगाई देवीची यात्रा मोठ्या उत्साहात साजरी झाली. यावेळी पुरणपोळी आणि आंबिलाचा नैवेद्य देण्यासाठी तसंच देवीची ओटी भरण्यासाठी महिला भाविकांनी गर्दी केली होती. गावातील प्रमुख मार्गावरून ढोल ताशांच्या गजरात देवीची मिरवणूक काढण्यात आली. दत्त महाराजांची राजधानी असणाऱ्या नृसिंहवाडीचं ग्रामदैवत मरगाई देवीची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. गावावर संकट आल्यावर धावून येणाऱ्या मरगुबाई देवीची यात्रा तीन वर्षातून एकदा भरते. यात्रेसाठी पूजेचे मानकरी सुतार कुटुंबियांकडून देवीची मूर्ती आणि गाडा केला जातो. यात्रे दिवशी सकाळी आठ वाजता देवीचा गाडा विठ्ठल मंदिरात पूजेसाठी सजवण्यात आला. दहा वाजता देवीच्या गाड्याची प्रमुख मार्गावरून धनगरी ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. त्यामध्ये सर्व ग्रामस्थ भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रस्त्याच्या दुतर्फा रांगोळी सजावट करण्यात आली होती. त्यानंतर देवीचा गाडा मरगुबाई देवालयात दर्शनासाठी आणण्यात आला. त्यावेळी शेकडो भाविकांनी देवीचं दर्शन घेतलं. त्यामध्ये महिला भाविकांनी पुरणपोळी आंबिलाचा नैवेद्य देऊन देवीची ओटी भरण्यासाठी मोठी गर्दी केली होती. देवीचा गाडा वेशीबाहेर पूजा अर्चा करून सोडण्यात आला. या मिरवणुकीमध्ये बैलजोड्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
हळू घ्या. शिस्तात जाऊ द्या, शिस्तात घ्या, शिस्तात घ्या, हळूहळू घ्या, गडबड करू नका.
एक चाक वर राहू दे.
बरोबर पाठीमागे जावा की. ए थांबवाय नसे गाड्या, थांबवाय नाही, हळूहळू जाऊ दे, जाऊ दे हळूहळू.
हॅलो हॅलो उभा राहिल्या जाग्याला हवं ढगातल्या या मेघाला चांद सूर्या हो हो सुंदरान कुणाला सुंदरान कुणाला.
मरगुबाई यात्रेचा कार्यक्रम पार पडलेला आहे. मरगुबाईच्या या शिवेच्या जागेवर मरगुबाईची गाड्या सोडलेला आहे आणि सर्व गावाला रोगराईपासून, पिढा पिढा सर्व पिढापासून शांततेत ठेवून सगळे सर्वांना सुखी ठेवू दे, हीच आपली प्रार्थना. मरगुबाईच्या नावानं ही जी सेवा केलेली आहे मान्य करून घ्यावे, काय चुकले काही चुकी झालेली असली तर माफी करून क्षमा कर, अशी सेवा करून घ्यावी. तीन वर्षातून एकदा सेवा करून घ्यावी आणि सर्वांना सुखी ठेवावं, हीच आपल्या चरणी प्रार्थना. माऊलीच्या माऊलीच्या चरणी प्रार्थना ही.